ठाण्यातील माजीवाडा परिसरातील रहिवाशांसाठी वॉटर फिल्टरयुक्त पाणपोईची देणगी रूपाने सेवा कार्यक्रमाचं भव्य उद्घाटन सोहळा करण्यात आला. यावेळी माजी प्रांतपाल लायन बाबूराव पिसाळ यांच्या हस्ते व रोटरीच्या असिस्टंट गव्हर्नर ज्योती चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच लायन्स क्लब ऑफ कोपरीच्या अध्यक्षा लायन सोनल कद्रेकर यांच्या विशेष प्रयत्नाने सदर कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला ठाणे महानगरपालिकेच्या माजी सभापती व स्थानिक माजी नगरसेविका निशा रवींद्र पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर प्रसंगी लायन्स क्लब ऑफ कोपरीचे सेक्रेटरी लायन जॉन टावरो, लायन्स क्लब ऑफ कोपरीचे खजिनदार लायन विनिता कुवळेकर, लायन सुकुमार, लायन रेणू सक्सेना, लायन पारिक अरुणा, लायन नाईक, लायन अनिता प्रधान, लायन डॉक्टर ज्योती आव्हाड, लायन कुवळेकर, लायन विश्वनाथ पारिक, लायन राजेश अटल तसेच लायन्स क्लब ऑफ कोपरीचे इतर पदाधिकारी, मान्यवर बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजीवाडा परिसरातील रहिवाशांसाठी लायन्स क्लबच्या वतीने उभारण्यात आलेल्या वॉटर फिल्टरयुक्त पाणपोईचा सर्वसामान्य नागरिक, दुकानदार, रिक्षाचालक आणि वाटसरूंना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल, असं यावेळी लायन्स क्लब ऑफ कोपरीच्या अध्यक्षा लायन सोनल कद्रेकर यांनी सांगितलं. या सर्वांचे आभार देखील व्यक्त केले. या उपक्रमाबद्दल माजी प्रांतपाल लायन बाबूराव पिसाळ यांनी रोटरीच्या असिस्टंट गव्हर्नर ज्योती चव्हाण यांनीही लायन्स क्लब ऑफ कोपरीच्या अध्यक्ष लायन सोनल कद्रेकर यांचं विशेष कौतुक केले.
लायन्स क्लब ठाणे कोपरीच्या प्रेसिडेंट लायन्स सोनल कद्रेकर, रोटरी क्लबच्या असिस्टंट गव्हर्नर ज्योती चव्हाण, आमच्या लायन्स क्लबच्या सिनियर मेंबर लायन रेणुकाजी, रेणुका सक्सेनाजी, अटलजी, अ, सुकुमार आणि या ठिकाणी आलेले आमच्या ट्रेझरर विनिता कुवळेकर आणि दोस्तो, हा जो एक प्रकल्प आहे जे वॉटर कूलरचा आज चालू करतो आहे, तो सर्वात महत्त्वाचा प्रोजेक्ट आज ह्या ठिकाणी आहे. आज आमच्या लायन्स क्लबचा हा लास्ट दिवस आहे, या वर्षाचा लास्ट दिवस आहे आणि त्या ठिकाणी जाता जाता आमच्या प्रेसिडेंटनी हे चांगलं महत्त्वाचं एक प्रोजेक्ट राबवलेलं आहे. त्याचा फायदा जे आहे, या ठिकाणी शाळेची मुलं आहेत, रहदारी रिक्षावाले आहेत, जाणारे येणारे लोक आहेत, त्यांना ह्या पाण्याचा खूप फायदा होईल. आता गरमीचे दिवस चालू होणार आहेत, त्यावेळेला तर त्यांना हे चांगलं पोर्टेबल वॉटर हे मिळेल, याची व्यवस्था आमच्या प्रेसिडेंटने केली आहे, त्यांना धन्यवाद. जाता जाता ह्या ठिकाणी त्यांनी दोन प्रोजेक्ट चांगले केलेले आहेत. पहिला प्रोजेक्ट जो आहे, डी एम सी जे आमचं सेंटर आहे, त्या ठिकाणी त्यांनी आय स्क्रीनिंगची एक मशीन अडीच तीन लाख रुपये खर्च करून जी आलेली आहे, ती नेहमी वापरता येईल. आणि हा पाण्याचा प्रोजेक्ट आहे, पाण्याचा जो वॉटर कूलर म्हणून लावलेला आहे, त्याचाही सर्वांना लोकांना चांगला फायदा होईल.
नमस्कार, मी Rotarian Jyoti Chavan, Assistant Governor, District three one four two. Lions आणि रोटरी हे दोघंही सामाजिक, आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था आहेत, जे लोकांच्या सम स- आपल्या कम्युनिटीच्या समस्यांसाठी उपक्रम वेगवेगळे राबवत असतात, जसे करून अ, शिक्षण, आरोग्य, पाणी आणि अ, लायन्स क्लबने माजीवाड्यामध्ये सोनल अ, कदरेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम इथे राबवला आहे स्वच्छ पाण्याचा. अ, त्यासाठी आम्ही सगळे नागरिक इकडचे त्यांचे आभारी आहोत आणि असेच छान छान उपक्रम पुढेही आम्ही अ, रोटरी आणि लायन्सच्या तर्फे अ, राबवत जाऊ माजीवाड्यामध्ये, याची आम्ही दोघी जणी हमी देतो.
अ, मी लायन सोनल कदरेकर, अध्यक्ष, ठा ठाणे को लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी. आणि आमचे आज अ, इथे आमचे माजी प्रांतपाल लायन पिसाळ सर आणि असिस्टंट गव्हर्नर रोटरी क्लब ज्योती चव्हाणजी आणि इथले नगरसेवक माजिवडा येथील रवींद्र पाटील यांच्या आम्ही संयुक्त विद्यमाने आणि आम्ही लायन्स क्लब हे वॉटर फिल्टरचं आम्ही आज उद्घाटन करत आहोत. हे आज आमचा शेवटचा दिवस असतो तीस जून लायन्स याच्या इयरचा. आणि अनेक उपक्रम जे आम्ही फंड रेझिंग लायन्स क्लबचे सभासद सगळे आणि मा माजी अध्यक्ष सगळे यांनी मिळून आम्ही जे फंड रेझिंग केलं, त्या फंड रेझिंगच्या आम्ही पैशातनं हे सगळे आम्ही उपक्रम राबवत आहोत. तर आज शेवटचा आम्ही पाणी इथे रिक्षावाले, शाळकरी मुलं आणि जे इथले माजिवड्यातले रहिवासी, पाणी आहे पण शुद्ध पाणी मिळण्यासाठी, पिण्यासाठी हा उपक्रम आम्ही वॉटर फिल्टर लावला आहे आणि त्याचा उपयोग नक्कीच इकडच्या रहिवाशांना होणार आहे आणि शालेय आणि रिक्षावाले आणि आता उन्हाळ्यात त्याचं थंड पाणी मिळणार आहे आणि आज आम्ही त्यांचं उद्घाटन करत आहोत. आणि ह्या ज्या उपक्रमाला आमचे वारंवार आमचे क्लब लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीचे सर्व सभासद, माजी अध्यक्ष, आमचे ट्रस्टी गोखले सर, वझे सर यांनी वारंवार आम्हाला मार्गदर्शन आणि मदतीचा हात पुढे असतो, तर त्या सर्वांचे मी आज आभार मानते.
लायन्स क्लबने हे जर पाण्याचं चालू केलं आहे रिक्षांसाठी, परत सगळ्या गावाच्या गावाची सोय पण झाली. जे भाजीवाले आहेत, हे आहेत, म्हणजे पाणी भेटून जाते प्यायला, ह्याला माग त्याला माग असं होत होतं. ते कसं आहे, बिन सांगता येऊन ते पाणी स्वतः घेऊ शकतात, पिऊ शकतात तिथं. त्याबद्दल लायन्स क्लब आणि सोनल मॅडम आणि सर्वांचे लायन्स क्लब यांचे मी आभार मानतो.
सर्व सभासद.